सिन्नर शहरातील नुकसानीचे भयान दृश्य हे हळूहळू पूर्वपदावर येत असून यात आता ज्यांचे संपूर्ण कुटुंबच बाधित झाले आहे अशांना गेल्या काही दिवसात राजकारण्यांकडून केवळ आश्वासनाशिवाय प्रत्यक्षात मात्र काही मिळाले नाही. म्हणूनच अशा नागरिकांच्या मदतीसाठी सिन्नरकरच पुढे येत असून विविध सामाजिक संस्थांकडून गोरगरीब जनतेला जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात येत आहे. सोमवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीच्या वतीने देखील या मदत कार्यात आपला खारीचा वाटा उचलला आहे. सिन्नर शहरासह ग्रामीण भागात गुरुवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी मुसळधार पावसाने हाहाकार माजवला होता. सरस्वती नदीला पुराचे स्वरूप प्राप्त झाले होते. त्यामुळे नदीकाठच्या व्यावसायिकांसोबत अतिक्रमणधारक नागरिकांचे संसार पुराच्या पाण्यात अक्षरशः वाहून गेले. येथील नागरिकांना ती रात्र आपल्या चिल्ल्यापिल्ल्यांसह जागून काढावी लागली. सकाळी उघड्यावर संसार आलेल्या संतप्त नागरिकांनी शासकीय मदत न मिळाल्याचा रोष रास्ता रोको आंदोलन करून काढला. त्यावेळी प्रशासनाला जाग आली आणि येथील नुकसानीची डझनभर नेत्यांनी पाहणी केली. सत्ताधारी, विरोधी पक्ष आदींनी प्रत्यक्ष पाहणी केली. मात्र ठोस अशा उपाययोजना अद्याप न झाल्याने सिन्नरकरांनीच सिन्नरकरांच्या मदतीला धावून येण्यासाठी निदान जीवनावश्यक वस्तूंची मदत पूरग्रस्तांना व्हावी यासाठी मदतीचा हात पुढे केला. किराणा माल, भाजीपाला, भांडी, कपडे आदी वस्तूचा संच करून विविध संस्था ती वाटप करीत आहे. त्यात सिन्नर येथील लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीने देखील पुढाकार घेऊन सोमवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी नुकसानग्रस्तांची प्रत्यक्ष भेट घेऊन ही मदत देऊ केली आहे. मदत कार्य करतेवेळी लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीच्या अध्यक्षा अपर्णा क्षत्रिय, सेक्रेटरी लायन संगीता कटारे, खजिनदार lion Anita Naik, lion Shilpa Gujarati, lion Madhubala Kataria, lion doctor Pratibha Gare, lion Hemant Waje, lion Maruti Kulkarni, lion doctor Vijay Loharkar, lion doctor Jiten Kshatriya, lion doctor Prashant Gade, lion Manish Gujarati, lion Sopan Pardeshi, lion Sanjay Sanap आदींसह नगरपरिषदेच्या वतीने दीपक भाटजिरे, अशोक खेलुकर आदींनी सहकार्य केले. SN न्यूजसाठी रोहन भावसारसह ऋषी घोलप.
मी लायन्स क्लबचे अध्यक्ष सौ अपर्णा क्षत्रिय. आज आम्ही सिन्नरमधील नागरिकांना धान्य आणि किराणा वाटपसाठी निघालेलो आहोत. पहिल्या दिवशी जो अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झाले होते, तेव्हा आम्ही 1000 लोकांना जेवण वाटले होते आणि आज जवळजवळ प्रत्येक फॅमिलीला 5 दिवस पुरेल असा धान्य, किराणा तसेच कपडे वाटप करण्यासाठी निघालेलो आहोत. माझी सिन्नरमधील सामाजिक संस्थांना एकच विनंती आहे, आम्ही जे काम करतो आहे ते पूर्ण पुरेसं नाहीये, पण आपण पण या कामात सहभागी व्हावं आणि नागरिकांचं जे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे ते थोडंसं सुरळीत करण्यास मदत करावी.
हां, सिन्नरमध्ये 2-3 दिवसापूर्वी जे अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमुळे अभूतपूर्व अशी पूरस्थिती निर्माण झाली होती आणि त्या पूरस्थितीमुळे सरस्वती नदी काठी राहणारे अनेक कुटुंब बाधित झाली. बऱ्याच कुटुंबाची खूप वाताहत झाली. अनेक कुटुंब रस्त्यावर आली, उघड्यावर पडली. त्या सर्व कुटुंबाला एक माणुसकीचा हात म्हणून लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीच्या वतीने अत्यावश्यक असे किराणा मालाचे साहित्य, त्यात साड्या आणि काही जीवनावश्यक वस्तू या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. लायन्स क्लबने वेळोवेळी करोना काळातही खूप चांगलं भरीव असं मदतीचं कार्य केलं आणि आजही Lions club of Sinnar city साधारणतः 100 ते 150 कुटुंबांना किराणा मालाचे वाटप करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.